नमस्कार, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हेल्दी परंतु रोज रोज मुलांच्या मधल्या सुट्टीसाठी किंवा संध्याकाळी चहासोबत काय खायला द्यायचा सर्वच महिलांना प्रश्न पडतो. परंतु आता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला की नक्की मिळेल. कुठेही मैद्याचा वापर न करता गव्हाचं पीठ आणि मेथीपासून छान 1.5 ते 2 महिने टिकणारी आज आपण मेथीची मठरी करणार आहोत. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये छान कुरकुरीत आणि खुसखुशीत ही मठरी तयार होते. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मेथीची मठरी करण्यासाठी सर्वात प्रथम गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये निवडून स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली 1 वाटी मेथी टाकून छानपैकी तुपावरती ती परतून घेऊयात. तुपावरती मेथी परतून घेतल्यामुळे मटरीला खूप छान टेस्ट येते. तुपाच्या ऐवजी तेलावरती देखील ही मेथी परतून घेतली तरी चालेल. 1 ते 1.5 मिनिटानंतर छान मेथी मऊसर झाल्यानंतर ती पूर्णपणे थंड करून आता आपण ताटामध्ये ही घालून घेऊयात. मेथीचं प्रमाण तुम्ही मटरी किती करणार आहात ना त्यानुसार थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता आपण त्यामध्ये सर्वात प्रथम पाव चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धने पावडर, साधारणपणे 1 चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स तुम्ही नाही टाकले तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर हातावरती चोळून घेतलेला अर्धा चमचा ओवा, 1 चमचा सफेद तीळ, त्यानंतर 1 वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, अर्धा वाटी तांदळाचे पीठ. रेग्युलर भाकरीसाठी जे आपण तांदळाचं पीठ वापरतो ना तेच या ठिकाणी वापरावे. त्यानंतर 1 मोठा चमचा जाड रवा, चवीप्रमाणे मीठ. रवा घातल्यामुळे मटरी छान खुसखुशीत अशी होते. आता पोह्याच्या चमच्याने 3 चमचे कडकडीत तेलाचे मोहन. गरम तेल टाकल्यामुळे सुरुवातीला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्रित करून त्यानंतर तेल हलकेसे कोमट झाले की हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. या पिठाची अशा प्रकारे मूठ वळली की समजायचं इथे जे आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे ते परफेक्ट असं आहे. आता पिठामध्ये थोडे थोडे करून साधे पाणी घालून छानपैकी आपण हे पीठ मळून घेऊयात. ज्याप्रमाणे आपण पुरीला पीठ मळतो ना त्याचप्रमाणे घट्टसर असे पीठ मळावे, खूप पातळसर असे पीठ अजिबात मळू नये.
आणि पीठ मळताना अजिबात गरम पाण्याचा वापर करण्याची आवश्यकता नाही, घरातील रेग्युलर पाण्याने हे पीठ मळून घ्यावे. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे घट्टसर असे पीठ मळून घेऊन हलकंसं वरती तेल लावून हे पीठ मी 15 ते 20 मिनिटांसाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून घेणार आहे. मटरी किती प्रमाणात करायची आहे ना त्यानुसार ह्या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. चला तर आता आपण ह्या ठिकाणी 20 मिनिटं पीठ छान भिजवून घेतलेले आहे. आता ह्या कणकेचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. मेथीऐवजी तुम्ही त्यामध्ये बारीक चिरून पालक टाकली तरीही चालेल. अशा प्रकारे एकदा तुम्ही हेल्दी मटरी करून ठेवली की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर ह्या ठिकाणी मी घेतलेल्या साहित्यामध्ये 5 गोळे तयार झालेले आहेत. आता आपण तेल न लावता शक्य तेवढे ते पातळसर असे लाटून घेऊयात. तर सुरुवातीला छोटी लाटी लाटून ज्याप्रमाणे घडीची पोळी करण्यासाठी आपण घडी करतो ना त्याप्रमाणे त्याची घडी करून शक्य तितकं ते पातळसर असे लाटून घ्यावे. तेलाचे मोहन घातल्यामुळे अजिबात लाटताना सुक्या पिठाची आवश्यकता लागत नाही. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे पातळसर मी ही लाटी लाटून घेतलेली आहे. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या लाटीला कट देऊन घ्यावा. तर ह्या ठिकाणी मी छानपैकी एक मटरीला शेप देणार आहे. तुम्हाला समजा गोलच मटरी करायची असेल तर छोट्या छोट्या पुऱ्या करून तुम्ही देखील ही मटरी लाटून घेऊ शकता. सर्व लाटीच्या अशा प्रकारे छोटे छोटे त्रिकोणी भाग झाल्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे त्याचा रोल करून घ्यावा. त्यामुळे दिसायला देखील मटरी खूप सुंदर अशी दिसते आणि मुलं देखील आवडीने खातील. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही मटरी तयार होते. अशा प्रकारचा रोल करत असताना शेवटचं जे टोक असतं ना ते व्यवस्थित प्रेस करून घ्यावं. व्यवस्थित प्रेस नाही केलं की तेलामध्ये मटरी फ्राय होताना ते टोक उघडलं जातं आणि मटरी ही पूर्णपणे सुटली जाईल. त्यामुळे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रोल करून तो हलक्या हाताने अशा प्रकारे प्रेस करून घ्यावा. तर अशा प्रकारे सर्व पिठाच्या मी मटरी करून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण ह्या मटरी मध्यम गॅसवरती तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊयात. मटरी करेपर्यंत दुसऱ्या बाजूला मी मध्यम आचेवरती तेल छान गरम करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये एक एक करून आपण मटरी सोडून घेऊयात. मटरी तळण्यासाठी अजिबात कडकडीत तेलाचा वापर करू नये. मध्यमच गॅसवरती तेल गरम करून मध्यमच गॅसवरती ह्या मटरी छानपैकी फ्राय करून घ्याव्यात. मोठ्या आचेवरती मटरी फ्राय करायला गेल्यात की हव्या तशा मटरी अजिबात कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार नाही आणि लगेच ते आतून मऊ पडल्या जातील. त्यामुळे मंद ते मध्यम आचेवरच मटरी छानपैकी खरपूस अशा ह्या फ्राय करून घ्याव्यात. मंद ते मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिटांमध्ये छानपैकी मटरी ते फ्राय होतात. अजिबात मटरी फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
मठरी तेलामध्ये सोडून घेतल्यानंतर त्या एकदा पलटी करून घेऊयात. तर ही मठरी करण्यासाठी अजिबात कुठेही आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा वापर केल्यामुळे तेवढीच हेल्दी अशी ही मठरी आहे. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी इथे मठरी फ्राय झालेली आहे. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचे इथे मठरी फ्राय झालेली आहे. आता तेलामधून ही मठरी आपण काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील मेथीची मठरी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. ही मेथीची मठरी अशीच देखील आणि टमॅटो सॉसबरोबर देखील खूप सुंदर अशी लागते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.